नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये घास ती तोडायचा. आज शरदला राखी बांधायला जायचे. ताईन मी जाणार आहोत लातूरला जायचे. शरद हॉस्टेलवर असते, त्याला राखी बांधून ती यायची. सात वाजलेत बघा, धुई कशी चालू आहे. समजा धुकं पडलेलं आहे, समजा इकडे धुईचं आहे. घास कापून आपा बैलगाडी घेऊन यायला. एका गायची धार काढून आलतो, वर येऊन घास कापावं म्हणलं. बैलगाडी घेऊन यायला, बैलगाडीमध्ये घेऊन जायचं. एकट्याची बेजारी होती समधी घास कापायला येळभर गाई बैल राखायचे. तोडतो घास. बघा, चौकट पांढरे शिपट झाले. लय धुई पा धुई पडायला लागली आहे. गाडी येईल पुन्हा, बैल थांबत नाही. तोडायचा लय मोठा घास लागतंय. वासरं ते घरी ठेवावं लागते. बैल वासरं एवढा राडा जमत नाही. झाला घास कापायचा, नेऊन पण टाकलं बैलगाडीमध्ये. एक पिंडी राहिली तेवढी घेऊन जायची. कमी झाली दुही आता, पानदुही होती. सकाळपासून चांगली चालू होती दुही, आताची कमी झाली. किती टाईम झाला बघू, आठ वाजलेत. नेवची एवढी पिंडी, आंघोळ ती करून जायचं लातूरला, लवकर यायचं वापस. चालली बैलगाडी, असं साटागच भरलाय. जाताना ब मोटरसायकलवर आलतो. एक गुळ्याचं पोतं घेऊन जायचं. सकाळी गायला गुळी टाकावं लागतंय. जायचं घरी आता, सोयाबीनचं गुळ्याचं पोतं न्यायचं. चला दहा वाजले, जायचं लातूरला. आज बैल ती घरीच ठेवले, तर सकाळी जाऊन घास आणला, शरदला राखी बांधून यायचं. ताईन मी जायला दोघं जण. आबा आज घरीच आहे, रविवारची सुट्टी त्याला. आलो लातूरमध्ये, राख्या ती घ्यायच्या त्याच्या हॉस्टेलवर. शरदला राख्या बांधून ती जायचं वापस पुन्हा. डिझाईन डिझाईनच्या राख्या आहेत, गावाकडून येताना आणल्या नव्हत्या, इथं लातूरमध्ये घ्यायच्या होत्या. काही बघायला लागली राखी. कोणच्या घ्यायच्यात? हम्म पिल्याला एक आणि शरदला एक. राख्या आणल्यात पिल्याला शरदला बांधायच्या.
और हाँ, आते वक्त ये ढकेल कर लाना है इसे, इसके ऊपर बैठने का नहीं. चलो मुझे स्कूल चलो. अरे धीरे.
यहाँ स्कूल नहीं है परी. चल. नहीं नहीं परी भाई को. हाँ, चलो ढक्कन मध्ये.
परी पुन्हा इथे का नाही? हा.
बांधली शरदला राखी.
निघ ना. अरे.
पुल्यावर शेतीत गावाकडं बांधल्या दोघाली पण, दोघाली पण राख्या बांधल्या. साखर ती खाल्ली. आणलं शरदला बाहेर, थोडा नाश्ता पण करायचा म्हणला. लय दिवस झालं हॉस्टेलमध्येच होता, कधी असं बाहेर ते नाही, बाहेर घेऊन आला. नाश्ता करून ती पुन्हा साबण ते घ्यायचे त्याला. कधी म्हणलं काय घ्यायचे घेऊन मग हॉस्टेलवर नेऊन सोडायचं. आलो लातूरून पाच वाजता आलतो. येऊन बैल ती शेडमधून बाहेर काढली, कुठे टाकली त्यांनी. त्याला दाराच टाईम, गाईला पेंट ठेवली, काढायच्या धारा. शरदला राखी बांधायला गेलतो, गुरुकुल हॉस्टेलमध्ये असतंय. रविवारी त्याला सुट्टी पण होती, त्यामुळं राखी ती बांधून आलो. ताईन मी गेलतो दोघं जण. काढायच्या धारा. राणी पण आरडायला लागली. सहा वाजलेत, गाय पण आरडायला लागली. राणी बाहेर बांधलेली. ए लाले, गायमध्ये बांधली प्रतीकनं, गायमध्ये बांधली, गाय लागली आरडायला.
गाय सुटली होती, पेंट ती खाऊन म्हणलं शेडमध्येच बांधली काय की. पेंट ठेवली होती, पेंट खाऊन इकडं उकाट्याच्या कडीने चरायला लागली. काढायच्या धारा तर शेडच्या पाठीमागं चराल ती. पेंट ती खाल्ली, काल मेथीपासून दाव उपसलं होतं. दानात ती गे- गेली नाही, चौकून दहा नाही तर ऐक कशी खायला लागली शेणातलं बघ. काढायच्या धारा. दाव्या संग सुटली होती, मेकीपासूनच दाव सुटलं होतं. बघा, पिंडीच टोपलं पण पेंट ती खाऊन पेंट खाल्ली की दाव उपसलं. काढतो धारा.